तुम्ही जर डाएट करत असाल किंवा वजन कमी करायचं असेल तर हा आजचा पदार्थ खास तुमच्यासाठी. आज आपण किनोवाची खिचडी बनवतोय. क्विनोआ एक ग्लुटन फ्री धान्य आहे. क्विनोआ हा राजगिऱ्यासारखाच असतो, फक्त राजगिऱ्यापेक्षा थोडासा आकाराने मोठा असतो. यामध्ये मॅग्नेशियम आणि लोह भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे हाडांच्या बळकटीसाठी आणि केसांच्या वाढीसाठी क्विनोआ खूप उपयुक्त आहे. किनोवापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. तर आज आपण तांदळाच्या खिचडीला उत्तम पर्याय असणारा किनोवाची खिचडी बनवणार आहोत. खिचडी बनवण्यासाठी क्विनोआ मी स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे. किनोवाचा कोणताही पदार्थ करताना तो पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवणं खूप गरजेचं आहे. अर्ध्या तासानंतर हा भिजवलेला क्विनोआ मी कुकरमध्ये घेतला आणि त्यातल्या पाण्यासहित घेतला आहे. आता मी अर्धी वाटी क्विनोआ घेतला होता, तर त्यासाठी मी अर्धी वाटी मूगडाळ घेतली आहे आणि मूगडाळ मी भिजत ठेवली नव्हती, फक्त ती स्वच्छ धुवून या किनोवामध्ये मिसळणार आहे. आता यामध्ये पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालायची. ते छान मिसळून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून मध्यम गॅसवर याच्यात 2 शिट्टी घ्यायची आहेत. कुकर होईपर्यंत खिचडीसाठी लागणाऱ्या भाज्या कापून घेतल्या. कुकरच्या 2 शिट्टी झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड करून घेतला. डाळ आणि क्विनोआ छान मऊसूद शिजला आहे. आता खिचडीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करायला ठेवलं आहे. आपण हे डाएटसाठी बनवतो, त्यामुळे मी तेलाचं प्रमाण खूप कमी घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी, हिंग यांची फोडणी दिली. फोडणीमध्येच 2 बारीक चिरलेल्या हिरवी मिरची आणि छोटा एक कांदा बारीक चिरला घातला. कांदा थोडा मऊ होईपर्यंत परतून घेतला आणि त्यामध्ये छोटा पाव चमचा हळद आणि मीठ टाकलं. मीठ आपण क्विनोआ शिजताना घातलेलं आहे. आता फक्त भाज्यांसाठी आपल्याला मीठ घालायचं आहे. तर यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे भाज्या घालायच्या आहेत. मी ते मटार, गाजर, शिमला मिरची आणि टोमॅटो घेतला आहे. तर भाज्या थोड्या वेळासाठी परतून घ्यायच्या आणि झाकण ठेवून मंद गॅसवर वाफवून घ्यायचे आहेत. आपण फोडणीमध्ये तेल जास्त घातलेले नाही, त्यामुळे भाज्या तळाला लागू शकतात. भाजी तळाला लागू नये म्हणून थोडंसं पाणी शिंपडून सतत हलवत या भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये क्विनोआ आणि मूगडाळ शिजवून जे मिश्रण तयार केलं होतं ते घालायचं आहे आणि भाज्यांमध्ये छान मिसळून घ्यायचं आहे. खिचडी जर थोडी पातळ हवी असेल तर इथे तुम्ही गरम पाणी घालून खिचडी पातळ बनवू शकता. क्विनोआ खाल्ल्यामुळे वजन वाढत नाही, रक्तातली साखर नियंत्रित राहते.
आणि यामध्ये फायबर खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे खाल्ल्यानंतर पोट जास्त वेळ भरलेलं राहतं, लवकर भूक लागत नाही. आता सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून मंद गॅसवर 2 मिनटं वाफ घ्यायची. ही क्विनोआ खिचडी गरम गरम खायला खूप छान लागते. वजन कमी करण्यासाठी आपण कमी मसाले आणि कमी तेल वापरतो, त्यामुळे पदार्थ चव थोडी कमी होते. पण ह्या खिचडीच्या बाबतीत असं होत नाही. ह्या खिचडीमध्ये मसाले आणि तेल कमी वापरूनही ही खूप छान चवदार आणि पौष्टिक बनते. तर ही खिचडी एकदा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.